पूर्ण आमच्या येण्या जाण्याचा मार्ग, विद्यार्थ्यांची सोय, प्राध्यापकांची सोय. लोगों को इधर कॉलेज में आना पड़ेगा,
आता त्यांना इथं येऊन चर्चा करू द्यात काय करायची
आना पड़ेगा.
इधर जो
ते.
पंधारकर हे घारी हे आणि इकडे त्याला बघतो त्याला
प्रॉब्लम है वो देखना पड़ेगा. जब
आम्ही एकदा सन्मान म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो होतो, त्यांनी नाही ऐकलं.
घारे पंधारकर कुणी या येऊ द्या इकडं.
आता त्यांनी इथे येऊ द्या, जिथनं त्यांनी उतरून दाखवावं, जिथनं मुली खाली उतरतात
हा, त्यांनी इथं यायचं.
हाँ
उतरून दाखवावं त्यांनी. एकदा
काय चिखल आहे, काय परिस्थिती आहे, त्याचा फोटो काढा,
राव साहब को भी बुलाओ, राव साहब श्रीनिवास
पाचवी सहावी
बघा तुम्ही काय
बुलाओ,
राव है ना, श्रीनिवास
खाली
वसले ती.
राव.
आप उनको बुलाओ, आमने सामने हो जाएगी बातें.
हा,
तब तक काम नहीं करेंगे,
पंधारकर को भी बुलाओ.
आणि जोपर्यंत आपल्याला अंडरग्राऊंड फुटपाथचा प्लॅन देत नाहीत तोपर्यंत काम थांबू द्या पूर्ण.
तोपर्यंत काम नाही करेंगे.
नमस्कार, Lokrajya News 1मध्ये आपलं स्वागत. मी दत्ता गाडगे. मी सध्या आहे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा येथे. नागठाणे येथील कॉलेज आणि माध्यमिक विद्यालय यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी, मागण्या कोणत्या आहेत तर रस्त्याची मागणी आहे, येण्या जाण्याची विद्यार्थ्यांची गैरसोय होती, यासाठी विद्यार्थ्यांनी आज नागठाणे येथे रस्ता रोको केला आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत या कॉलेजच्या काही विद्यार्थिनी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. ताई, काय सांगशील का तुम्ही रस्ता रोको केला आहे आज?
आम्हाला जे कॉलेजमध्ये येण्या जाण्यासाठी रस्त्याच्या म्हणजे जे वाहतूक होणार आहे त्याच्यामुळे आम्हाला धोका निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला शाळा व विद्यालयामध्ये जाण्यासाठी धोका निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला अतिरिक्त पर्याय मार्ग द्यावा अशीच मागणी आहे.
त्यासाठी आपण हा रस्ता रोको करणार. किती विद्यार्थी साधारणतः आहेत तुमच्यासारखे आणि कुठून आली तू?
आम्ही कडवे इथून आलो आहे आणि आमच्यासारखे येणारे विद्यार्थी अनेक आहेत आणि आम्हाला असं वाटतं आहे की या रस्ता शाळेच्या समोर रस्ता जो होणार आहे त्या रस्त्यावरून अनेक विद्यार्थी येणार जाणार आहेत, पण त्या विद्यार्थ्यांचा जर अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, असं आमचं मत आहे.
तर या विद्यार्थ्यांची मतं अशी आहेत की जो रस्त्यावर अपघात होणार आहे याला जबाबदार कोण, तर हायवे प्रशासनानं याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. आपल्यासोबत काही गावातले ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. माजी अध्यक्ष आहेत गणेश साळुंखे, त्यांच्याशी आपण बोलूयात. साळुंखे साहेब, काय सांगाल, कशासाठी हा रस्ता रोको करताय आपण?
सर्वप्रथम नागठाणे हायस्कूल अगदी कोल्हापूरपासून पुण्यापर्यंत अशी प्रोसेस किंवा असं स्ट्रक्चर कुठंच नाही आहे की हायवेच्या एका बाजूला शाळा, हायस्कूल आणि सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज आणि एका बाजूला गाव, अशी कुठेही संकल्पना नाही आहे. एकमेव नागठाण्याच्या ठिकाणी आहे. ह्या नागठाण्याच्या पहिल्या अगोदरच्या ज्या वेळेला ॲक्वारेशन झालं त्या ॲक्वारेशनमध्ये नागठाण्याच्या स्ट्रक्चरमध्ये, हायवेच्या स्ट्रक्चरमध्ये काम जे केलं ते विद्यार्थ्यांना येण्याजाण्यासाठी छोटासा जो पूल दिला गेला त्याच्यातून मुलं ये जा करत होते. पण जसजसं आता नवीन ॲक्वारेशन झालं, सहापदरीकरणाचं काम चालू झालं, त्या कामात मुलांची कोणत्याही परिस्थितीत त्या हायवे प्रशासनाने कोणती दखल घेतली नाही.
मुलांना येण्या जाण्यासाठी कोणत्याही पद्धतीत चांगले मार्ग ते ठेवलेले नाही आहेत. इतकं घाणीचं साम्राज्य, त्याचबरोबर एवढ्या हाईट लेवलला आज भरावा केला गेला आहे आणि तो जो आता आपण बघितला त्या बोगद्याच्या हाईटला पूर्ण भरावा आल्यामुळे मुलांना येण्या जाण्यासाठी त्रास होतो आहे. आपण या लोकांना सांगितलं होतं की परीक्षेच्या काळात असणारे तुमचं जे काय प्राथमिक स्वरूपातलं काम आहे ते परीक्षेच्या काळात पूर्ण करा. शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर तुम्हाला जो वेळ घावणार आहे त्या वेळेमध्ये तुम्ही जे हायवेच्या शाळेच्या पुढे समोर असणारा बोगदा आहे त्या बोगद्याचं काम आहे ते पूर्ण करा. त्यांनी किरकोळ इतर असणाऱ्या आजूबाजूच्या लोकांनी ॲलिगेशन दाखल केलं किंवा अडवणूक केली म्हणून शाळेच्या सर्व जवळजवळ अगदी हजारो विद्यार्थ्यांना, लहानांपासून मोठ्या मुलांच्या विद्यार्थ्यांना वेठीस धरलं, त्यांच्या जीवाशी खेळतायत. परवा इथं दोन मुलं पडली, त्यांचे हात हा फ्रॅक्चर झाले. कोण बघणार आहे त्या मुलांना? किंवा त्या हायवेवाल्यांनी कुठे विचारपूस केली? आज एवढ्या लाखो हजारो मुली येतात जात आहेत, त्यांना येण्या जाण्यासाठी रोज पडतायत, त्यांचे ड्रेसेस खराब होत आहेत, त्यांची शाळा बुडते, त्यांना लागतंय, त्याच्याविषयी कोण विचार करतंय का? कोणीही विचार करत नाही आहे. तर आमची मागणी एकच आहे, आत्ता हायवेला नागठाणे चौकातून 50 गावाचा संपर्क आहे, त्या 50 गावातून येणारे विद्यार्थी आहेत ते हायवे क्रॉस केल्याशिवाय कॉलेजला शाळेला जाऊ शकत नाहीत. तर त्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी सर्व्हिस रस्त्याचा वापर करा म्हणून हायवे प्रशासन सांगतंय. आज मेन हायवेचं काम करताना, स्ट्रक्चरचं काम करताना हा जो पूल पाडला जाणार आहे त्या पूल पाडल्यानंतर मेन हायवे सर्व्हिस रस्त्याने वळवला जाणार आहे, बायपास दिला जाणार आहे. त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांनी त्या गाड्यांमधूनच जायचं का? त्याच गाड्यांखाली मारायचं का? त्याच गाड्यांखाली स्वतःचा जीव धोक्यात घालायचा का? हा प्रश्न कधी तुम्हाला समजणार आहे? जर हा प्रश्न तुम्हाला गांभीर्याने जर समजत नसेल तर आज मितीला हायवे प्रशासनाचं नागठाणे कॉलेजच्या समोर असणारं पूर्ण काम आम्ही बंद करतो आहोत. जर काम करण्याचा दरडावाने रात्रीचा वेळ जर काम करण्याचा प्रयत्न केला तर संबंधित असणाऱ्या सर्व यंत्रणा ह्या आम्ही जाळपोळ करण्याची आमची पूर्ण तयारी आहे. मार्ग दिला हायवेच्या आणि सर्व्हिस रस्त्याच्या खालून तर तो आमचा प्रश्न सुटणार. आमचा प्रश्न जर मार्गी नाही लागला तर आता असणारे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी, सर्व विद्यार्थी असणार, आम्ही या वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरू आणि रस्ता रोको NH4 highway अडवण्याची आमच्या ताकद आहे, आम्ही अडवलं जाईल आणि याची पूर्ण विस्कळीत आणि याला होणारा सर्व जे काय तोटा होईल तो हायवे प्रशासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार राहतील. धन्यवाद.
ते होते गणेश साळुंके. त्यांनी सांगितलंय की हायवे प्रशासनानं विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो त्वरित मार्गी लावावा. कॅमेरामॅन विजय घोरपडेसह मी दत्ता घाडगे, नागठाणे.
महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News 1 चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.